नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धोबी व नाभिक समाज यांचा अनुसूचित जातींमध्ये समाविष्ट करा यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने जोरदार निदर्शने करून प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. भारत सरकारने दिनांक सव्वीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी परिपत्रक जारी करून देशभरातील सर्व राज्यांना निदर्शित केले होते की धोबी समाज व नाभिक समाज यांचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात यावा. या निर्णयाचे पालन करण्यात यावे अशी विनंती महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीने सरकारला करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने धोबी व नाभिक समाज उपस्थित होता.
आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस माननीय कलेक्टर साहेब मॅडम यांना आम्ही भेटण्यासाठी आलेलो, निवेदन देण्यासाठी. विषय धोबी व नाभिक समाजाचा. यांना खूप वर्षापासून अनेक अनेक सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आले, अनेक गेले, अनेक पक्ष आले, अनेक पक्ष गेले. आमची मागणी अनेक वर्षापासून आहे, पण ती मागणी कुठल्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्याच्यातनं ज्या ज्या गव्हर्नमेंट आले त्यांनी कोणीही आमची मागणी पूर्ण केली नाही. तर आमची इतकीच मागणी आहे, धोबी समाज आणि नाभिक समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. ही आज धोबी समाज व नाभिक समाजाचे सगळे पदाधिकारी, जिल्ह्याचे व शहराचे पदाधिकारी मिळून आम्ही हे निवेदन द्यायला आलेलो आहे. तर कृपया करून सेंट्रल गव्हर्नमेंटनी या गोष्टीकडे लक्ष द्यावा, हीच आमची विनंती आहे.
प्रदेश कार्य कार्याध्यक्ष. सतरा राज्यामध्ये आम्हाला धोबी समाजाला एस टी का कॅटेगरीमध्ये ते आरक्षण आहे व महाराष्ट्रामध्येच भेटत नाही आहे. आम्हाला एकोणीसशे पंच्याऐंशीपासून दिलेले धोबी आणि न्हावी समाजाला, पण अजूनसुद्धा न्याय मिळत नाही आहे. तर मोदी साहेबांनी आमचा धोबी समाज आणि न्हावी समाजाचा विचार करा, एवढीच आमची मागणी आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.